त्या साडीचा पूर्ण खेळच झालेला. हे बघा, तर एवढी अशी साडी म्हणजे मी पदराचा पुढं अशी काही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे. तुम्ही जर ऑनलाईन. हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईनो, नेहमी मग रुटीनची आपली ब्लॉग असतात, व्हिडिओ असतातच, तर आज म्हटलं वेगळं आणि मी माझं कामही करते आणि तुमच्याशी गप्पाही मारता येतील. तर बऱ्याच साड्या अशा पडलेल्या होत्या, बऱ्याच असे कपडे असतात की शिलाई उसवलेली असते किंवा अल्टर करायचे असतात, टाचायचे असतात, ह्या गोष्टी असतात. तर मला आज तशीच भरपूर माझी कामं पडलेली होती की बरेच टॉप असे होते की जे अल्टर करायचे होते, बऱ्याच अशा साड्या होत्या की फॉल बिडिंग करायचं होतं सगळं. तर म्हटलं सगळी कामं झाली, बरंच आता दुपारचं नाही म्हटलं तर 12:30-1 वाजलेल्या होत्या. मग म्हटलं हे काढावंच आणि मशीनवर बसायचं म्हणजे शिलाई मशीनवर शिलाई करायची म्हटलं की मला इतका वेळ जातो ना, पहिले 20-25 मिनटं त्याच्यावरती पसारा काढायचा जातो, कारण मशीनवरती इतका पसारा ठेवलेला आहे. कारण माझ्याकडे 2 मशीन आहेत. म्हणजे इकडे बघा, ही चावी ना खूप दिवस घावत नव्हती, ती आता सापडली. तर मी म्हणत होते की माझ्याकडं 2 मशीन आहेत. आता जी काही तुम्हाला पाट्यावरती लावलेली दिसते ना ती साधी आहे, आणि आता ही मी जी जोडत आहे ना तर ही पिको फॉलची आहे. खालचा पाटा त्याचा सगळा साचा मात्र एकच आहे, पण गट जे आहेत ना ते 2 आहेत. तर आधी बघा, कारण सारखी मी बसत नाही, तर मग आज असं केलेलं तर म्हटलं स्वच्छसुद्धा सगळी पुसून काढावी. आणि आज अमावस्या होती खरं तर मशीन वगैरे काही गोष्टी अशा क्लीन करायच्याच असतात, त्या पण माझ्याकडं झाल्या स्वच्छ. आणि मी इकडं आता ती जी पिको फॉल पहिल्यांदा साड्यांना करून घ्यावं म्हटलं, म्हणून हा जो गट आहे तो मशीनवरती ठेवला. आणि हो, आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस, तर सगळ्या माझ्या ताईंना मी कम्युनिटी पोस्ट सकाळीच टाकले, पण तरीसुद्धा झालं गेलं सगळं छान आयुष्य ना एक वेळ म्हणजे जाऊ दे, मी ते तुमच्याशी नंतर बोले. आत्ता मी हा व्हिडिओ शेअर करते तर तुमच्याशी हेच तुम्ही पहा. चला तर ताईंनो, मशीन तर क्लीन केली तुम्ही पाहिलं. आणि ही गुरुवारी मी साडी नेसलेली ना शेवटच्या गुरुवारी, तर माझ्याकडून ह्या साडीचा पूर्ण खेळच झालेला. तर हे बघा, तर एवढी अशी साडी म्हणजे मी पदर असा पुढं खोचते ना, आपल्याला सवयच असते बायकांना, तर तसा बहुतेक खोचलेला आणि असं वाकून काहीतरी हळदी कुंकू व्हायला गेले असेल तर ते म्हणजे असं पदर लागलेला होता. तर हे बघा एवढं असं हे जळलेलं आहे आणि नशीब की हे पूर्ण म्हणजे पदराच्या पूर्ण टोकाला. तर आता मी हे सगळं एवढं बॉर्डर कट करून टाकणार आणि पुन्हा एकदा ह्याला पिको करणार त्याच्यामुळे. आणि दुसरं कुठंच काहीच लागलेलं नाही, फक्त ही असं पुढंच असं धग लागून ना हे झालेलं आहे. तर हे आता कापून घेते, सरळ पट्टीच कापून टाकणार मी.
एवढी पदराची, आणि मग ते खाली पिको केला की होते. तर चला ते आता आधी करून घेते. तर आता एवढ्या चांगल्या साडीची <laughs> वाट लागली असती, पण नशीब इथं असं कुठं नाही भाजलेलं, सॉरी भाजलं नाही, जळलं, हे एवढंसं तरी आहे. तर ते आता मी कट करून घेते. म्हणजे मला गडबडीत बरेच दिवस झालं मी मागवलेली होती इंस्टाग्रामवरून, पण दाखवायची राहिलेली. सध्या खूप खूप ट्रेंडमध्ये ही साडी, इतकी ना सगळीकडं ही साडी एवढी चाललेली आहे ना, कलर पण इतका सुंदर आहे आणि शालूचं म्हणजे शालूच दिसते बघा, काठपदराची सुंदर साडी आहे. साडी एकदम खतरनाक आहे, खूप छान आहे. मी अशी साडी दाखवायला लागली आमच्या मोबाईलला काय तर स्टँड हल्लं. घरातली म्हणजे बघितलं ना तर म्हणतात तुला पण जमेल ऑनलाईन, त्या लेडीज सगळ्या करतात ना आता ऑनलाईन, तसं दाखवायला. ते एकदम सुंदर अशी साडी आहे, उलटी दाखवली मी उलटी. तर ह्या साडीला मला फॉल बिडिंग करायचं आहे. मी फॉल सगळे धुवून वगैरे ठेवलेले. हे बघा पदर वगैरे असतं आहे साडीचा. तर फॉल बिडिंग करण्याआधी हे सगळे धागे वगैरे कापावे लागतात, ते आता कापून घेते मी. हे बघा खतरनाक, मला कलर खूप आवडला ह्या साडीचा. तर ह्या साडीची प्राइस प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे. तुम्ही जर ऑनलाईन बघायला गेला ना इंस्टाग्रामवरती जे ऑनलाईन आता सध्या विकतात त्यांच्याकडं कुणाकडं 1200 आहे, कुणाकडं 1300 आहे, कुणाकडं 1100 आहे. तर मला 1100 रुपयाला ही भेटली. तर ह्याला पिको फॉल मी करू. तर पिको फॉल करताना ना पुढचं मागचं सगळं कट करून घ्यावं लागतं. आता जळलेली जी साडी होती, नशीब ही इतकी टोकाला सुरुवातीलाच अशी जळले ना की मला हे आता मी कापून टाकला आणि मी तिथे पिको केला, त्यामुळे साडीत काहीच एवढा फरक पडलेला नाही. एवढी पट्टीच काढून टाकली मी. आणि ही जी नवीन साडी आहे ना तर ह्याचीसुद्धा, तर काही साड्या आता अशा असतात की एकाच बाजूने पिको करावा लागतो आणि दुसऱ्या नाही, पण ह्या साडीला मात्र दोन्हीकडं पिको करायचा होता. म्हणजे तिकडं पुढे पण ना लेस वगैरे काही नाहीच आहे, काठपदराची साडी आहे म्हणून पुढचं मागचं सगळं व्यवस्थित असं कट करून घेतलं. हे बघा हे पुढचं पण असं थोडंसं कट करावंच लागतं, म्हणजे धागे दोरे येत नाहीत. तर हा सुद्धा छंद आहे मला, साड्यांना पिको फॉल करायला खूप आवडतं. ब्लाऊजसुद्धा मला सगळ्या प्रकारचे शिवता येतात, पण मला ते आवडत नाही म्हणून मी ब्लाऊज शिवतच नाही. आणि कसं ते शिवत असलं तर त्याला फिनिशिंग चांगलं राहतं. मग मी आता शिवायचं 2-2.5 वर्ष झालं ब्लाऊज शिवायचे बंद करून टाकलेले, त्याच्यामुळं ते फिनिशिंग तसं राहिलेलं नाही. पण पिको फॉलच्या साड्या मात्र म्हणजे माझी मीच करते, कारण आपल्याकडे मशीन आहे, सगळं आहे. तर आता ना इथे मशीनवरती मी बसले आणि बघितलं तर जी काही जांभळी साडी होती ना म्हणजे मजेंटा कलरची, तर त्या साडीला दोऱ्याची गुंडीच नव्हती. मग परत एकदा सगळं ठेवलं, दारं लावली आणि ते समोरच एक ना ब्लाऊज शिवायचं ते दुकान आहे ना, तर तिथं दोऱ्याच्या गुंड्या असतात. मग मॅचिंगच्या दोऱ्याच्या गुंड्या घेऊन आले. तर त्यासुद्धा माझ्याकडून चुकून गुलाबी कलरची होती, डबल अशी झाली बघा. चला तर मॅचिंगच्या गुंड्याच नव्हत्या, तर मॅचिंगच्या गुंड्या पण घेऊन आली. तर समोरच आहे दुकान, चटकन जाऊन घेऊन आली. पण त्यात पण वेळ गेलाच. आता अजून आता शिवायला सुरुवात करते.
गुलाबी कलर घेतला तरी आहे का, डबल झाली. आता गुलाबी कलर होता पण तो इकडं पडलेला ड्रॉवरमध्ये आणि ह्याच्यात नव्हता, तर मी परत गुलाबी कलर घेऊन आली. जाऊ दे, डबल झाला आता ना. आणि एक तर संपत नाहीत काय, मी शिवत पण नाही एवढं जास्त. चला पहिले तर पिको करून घेते. पहिलं ह्या साडीला करते जांभळ्या. आता त्याला बापरे बापरे.
तर व्यवस्थित गुंडी वगैरे असली की पिको पण छान होतो आणि मॅचिंगचं असलं की बरं पडतं. तर इकडे आता मी तेच गुंड्यांचं चेक करत होते, कुठल्या आहेत कुठल्या नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा ही साडी घेतली बरं का. आणि आता संक्रांत जवळ आलेली आहे, बऱ्याच त्यांची तयारी झाली असेल. माझं तरी असं झालं की संक्रांतीची पण मला तयारी माझी झाली, साडी वगैरे माझी तयार आहे. कारण मी तुम्हाला ऑलरेडी माझी साडी कोणती आहे ती दाखवलेली आहे. जी आपण गौराईला साडी नेसलेली ना, ती मी एकदाही नेसली नव्हती. ती खास मी संक्रांतीसाठीच मला नेसायला साडी ठेवलेली. त्याच्यामुळे मी जी साडी आहे ना गौराईला नेसवलेली ती आहे माझ्याकडे साडी. आणि आत्ता सध्या जे काही साड्या टॉप मी घेतलेले आहेत ना, जांभळा कलर, गुलाबी कलर. गुलाबी कलर तर मी मागच्या वेळेस सांगितलं की गुलाबी कलर अतिशय माझ्याकडे झालेला आहे आणि आता हा जांभळा कलरसुद्धा माझ्याकडे झालेला आहे. तर आता इकडे पिको करून घेतला आणि फॉल पण लावून घेतला. तर ही फॉलची मशीन आहे, म्हणजे साधं नाही आहे. तर असा पिको लावून होतो बघा, या पद्धतीने पिको लावून घेतलेला आहे, व्यवस्थित असं झालेलं आहे. त्याच्यानंतर ही जळलेली साडी होती ती सुद्धा कट केलेली, आता त्यालाही पिको करून घेते. एकच फक्त कंटाळा येतो ना की जी साडी असेल ना ते सारखं बॉबिन भरा आणि लावा आणि मग ते हे करा. तरी माझ्या मशीनला मोटर वगैरे काही नाही आहे, कारण मी रेग्युलर शिवत नाही. थोडंफार पोरांचं काय फाटलं असेल, माझंच आणि सारखं लागतं, गाऊन अल्टर करा, हे अल्टर करा म्हणून. तर आता बघा ती सुद्धा साडी पिको करून घेतली. ऑलरेडी ती साडी ना फॉल बिडिंग होतीच, फक्त ते जळलेलं म्हणून नुसता एक पिको त्याला करून घेतला. आता ही साडी तुम्ही पाहिलं दिवाळीची, ही साडी मी नेसली, ह्याला एका बाजूनं पिको आहे पण फॉल लावायचा राहिलेला, कारण माझी जी मशीन होती ना फॉल बिडिंगची त्याचं सेटिंग माझ्याकडूनच हललेलं होतं. म्हणजे ना असं मी काहीतरी धागा तुटतोय म्हणून चेक करायला गेली ती, माझ्याकडून सेटिंग हललेलं. पण मागच्या एक 15 दिवसात ना सगळी मशीन पैसे देऊन व्यवस्थित अशी चांगली केली. मग आता पिको फॉल व्यवस्थित होते. तर झाल्या बघा, एवढंच होतं पिको फॉलचं. आणि आता पिको फॉलचा जो गट आहे ना तो काकडून खाली ठेवते आणि साधा गट ठेवते, कारण बरेचसेच टॉप मला अल्टर करायचे आहेत. काही आपले परकर असतात, आता काही बऱ्याच गोष्टी असतात ज्या उसवतात, चांगल्या असतात पण उसवतात, मग ते तसंच पडून राहतं. मग म्हटलं चला लगे हात सगळा पसारा काढलाय ना त्या मशीनवरचा, तर ते पण करून घेऊया. तर बघा व्यवस्थित अशी साडी झाली, माझ्या मनाला जरा बरं वाटलं, कारण नवीन साडी आणली मी, ब्लाऊज शिवून आणला आणि फक्त शेवटच्या गुरुवारी मी ती त्या दिवशी नेसलेली होती आणि तसं झालेलं, पण मला बरं वाटलं. आणि त्या मशीनवरती सुद्धा बऱ्याच गोष्टी सगळ्या शिवून घेतल्या. इथं मी तुम्हाला काहीही दाखवलं नाही, म्हणजे टॉप वगैरे सगळं टाचलं. आणि आता फॉल लावला नाही, म्हणजे हात शिलाई काही मी घालत नाही त्याच दिवशी, कारण खूप कंटाळा येतो. एकतर 2-2.5 तास मशीनवरती कसंही बसा जातातच. मग
अशा घड्या घालून ठेवल्या आणि आता बाकीचे कपडे आहेत ते काढलेले. तर इकडे हे टॉप वगैरे मला अल्टर करायचे होते. आणि हो चला तर आता मी ते बोलते, पहिलं बोलता बोलता ठेवलेलं होतं. आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस ताईनो, असू दे, आपल्याला ना सुख दुःख सगळ्या गोष्टी येणार आहेत. वर्ष बदललं म्हणून काही होणार नाही. दुःखाला असेल तर ती त्या त्या वेळ मारून गेली की सगळं जाणार आहे. सुख जरी भरपूर सारं आपण मिळालेलं असेल ना तरीसुद्धा त्या गोष्टीसुद्धा राहणार नाहीत. सुख असो किंवा दुःख, कोणतीही वेळ राहणार नाही. हां, मात्र ना त्रास दिलेली माणसं किंवा त्या त्या वेळेला झालेला जो मानसिक त्रास आहे तो मात्र आयुष्यभर लक्षात राहतो. मग तिथं कोणताही माणूस असू दे, पुढच्याने आपल्याला अतिशय दिलेला त्रास तो लक्षात राहतो, केलेले आरोप लक्षात राहतात, आपल्याला लागलेले चुकीचे ॲलिगेशन्स, ते काही गोष्टी असतात ना ते आपल्या मनात राहतात. आणि कधी कधी काही गोष्टी मनात ठेवूनच पुढं जगलेलं चांगलं. जास्त त्याचा बाऊ केला ना तर त्याचा खूप आपल्यालाच त्रास होतो. आणि काही गोष्टी किंवा असं नाही की माणसांचंच प्रत्येक वेळी आयुष्यात हे असतं. कधी कधी कोणाचं फिनान्शियल प्रॉब्लेम असतात, कधी कोणाला काय असतं, कधी मुलांचं असतं. म्हणजे संसार, आयुष्य, निसर्ग ह्या गोष्टीत मनुष्य म्हणून जो काही आपल्याला रोजच्या जीवनात ज्या गोष्टी येतात, म्हणजे आपलं सगळंच असतं. आपल्या मुलांचे शिक्षण असतात, आपण कुठं बाहेर जाणं येणं असतो, घरात सगळ्या गोष्टी आणणं असो किंवा कितीतरी रोजच्या सगळ्याच, म्हणजे मी आता जे म्हणते आपण रोजचं जे जीवन जगतो त्यात चढ उतार येतात, सगळं होतं. चला आपण सगळ्याला फेस करून पुढं जाणं, त्यालाच खरं तर माणूस म्हणजे हिंमत लागते चांगलं हसून फेस करायला. आणि तसंच करायचं, कारण कोणीही ह्या पृथ्वी तलावर ना प्राणी ना माणूस ना जीवजंतू ना कुणीही असं नाही की ते सुखी आहे. प्राण्यालासुद्धा मारण्यासाठी माणूस तत्पर आहे, माणसाला त्रास देण्यासाठी माणूस तत्पर आहे, नशिबाचे भोग आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. ते सगळं करून आपल्याला आयुष्य जगायचं आहे आणि आपण ते जगत राहायचं, कारण आयुष्य हे एकदाच मिळतं. सातवा जन्म, चौथा जन्म, पाचवा जन्म हे कुणीही पाहिलेलं नाही. त्याच्यामुळं जो आत्ता सध्या आहे समोर आपण जे जगतोय तो छान आनंदात जगायचं. जसं की म्हटलं, सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख, सगळ्या गोष्टी येत राहतात. चला तर सगळे बघा गाऊन परकर सगळे शिवून घेतले, टॉप अल्टर करून घेतले. आणि हाच ब्लाऊज आहे माझा संक्रांतीचा बघा, तर ह्या शिवून आणलेला आहे. तर तो मी घालून पाहिलेला बसतोय की नाही, तर तो मला लूज होत होता म्हणून ना मग आता तो पुन्हा टाचून घेतला, कारण संक्रांतीच्या टाईमला कधी आता मी ते काढणार करणार म्हणून मग ते टाचून घेतला. आणि आता ज्या काही साड्या होत्या ना त्या सगळ्या बघा घड्या घालून घेते व्यवस्थित, त्याचे त्याच्यात ब्लाऊज घालून घेते. हात शिलाई मात्र आता मी उद्या घालीन, कारण मला आता कंटाळा, म्हणजे मशीनवर एक बसलं ना, जसं की म्हटलं मशीनवरचा पसारा खाली काढणं आणि तो पसारा ठेवणं यातच खूप माझा वेळ जातो. म्हणून एक्स्ट्राचे जे फॉल वगैरे का असतात ते पण असे गुंडळून ठेवले. ही साडी तर मला खूप आवडली, ती कधी नेशीन असं झालेलं आहे. तर त्याचा ब्लाऊज आता शिवायला देते म्हणजे होते. आणि हा जो टॉप आत्ता अंगात मी घातला, कारण तो मी अल्टर केला म्हणून त्याच्यासाठी बघितलं की बसतोय का, तर बरोबर अल्टर झालेला माझ्या मापाचा बरोबर झाला. लगे ह्यात बघा आता झाडून वगैरे काढून घेते. बाकी सगळ्या गोष्टी नाही म्हटलं तर आता
3, 3:15चं टायमिंग हे झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ 12:30 1ला मी मशीनवरती बसलेले, तर ते सगळं माझं करेपर्यंत 3:30 वाजले. आता किचनमध्ये आले, पोरी शाळेतनं आल्या की काही ना काहीतरी मागतच असतात, म्हणजे भूक लागलेली असते. तर बरेच दिवस हे स्वीट कॉर्न मागच्या आठवड्यातले फ्रीजमध्ये पडलेले, तर ते चांगले त्याचे साल म्हणजे सगळं काढून घेतलं आणि म्हटलं कुकरला लावूया. म्हणजे आदिती अनुष्का आले की आजकाल मुलांना हे स्वीट कॉर्न खूप आवडतात. पहिल्यांदा जेव्हा नवीन हे बाजारात आले ना तर आम्हाला तर अजिबात आवडायचं नाही, ती गोड लागते गोड लागते असं कसं तरीच व्हायचं, कारण आपल्याला पहिल्यापासून साधं कणीस खायची सवय, पण आता हे पण खायची सवय लागली. मग चला म्हटलं ते सगळंच करून टाकलं. 3 होते तेवढे कुकरमध्ये टाकले आणि हे शिजवताना त्यात मीठ आणि हळद मी टाकते, पाणी भरपूर टाकलेलं आहे आणि एक 3 शिट्ट्या जरी काढल्या ना तरी ते चांगलं शिजतं, म्हणजे ते काय आधीच मऊ असतं, ते आपल्या देशी कणसांसारखं थोडी आहे, हे लगेचच शिजतं. मग ते सुद्धा शिजायला घातलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम होतं माझ्याकडे हे शेंगा फोडणं, गरजच होती मला, कारण ना मला आता पुढच्या आठवड्यात ना तेजसकडे जायचं आहे, तर त्याच्याकडे जाताना बऱ्याच गोष्टी लागतात करतात, त्याची तयारी करायची आहे, म्हणून ना आत्ता हे करणं. आणि परत सण पण आहे, ते शेंगा वगैरे सगळ्या फोडल्या तोपर्यंत आता संध्याकाळी म्हणजे जवळजवळ 3:30ला मी शेंगा फोडायला बसलेली, एक 4 4:30पर्यंत शेंगा फोडून बसल्या. आधी ती अनुष्का 4:30 वाजता स्कूलमधून आले की ते मी बंद केलं, पण बऱ्यापैकी झाल्या. आणि आता इकडे संध्याकाळचा एक क्लास आदिती अनुष्काचा झाला. आणि इकडे बघा त्यांचा मामा परवा आलेला ना बड्डेला, तर तो येताना काही गिफ्ट घेऊन आला नव्हता, पण त्यांनी ऑनलाईन बुक करून ठेवलेलं होतं आणि तो म्हणलेलाच होता की तुम्हाला म्हणजे येईल ते, आधी सांगितलं नव्हतं, सरप्राईज होतं. मग आधी ते अनुष्का स्कूलमधनं आल्यानंतर पार्सलवाला पण आज लेट आला, तर मी म्हणलं जावा तुम्हीच घेऊन या, तुमचं गिफ्ट आहे. तर त्या एवढ्या खुश झाल्या. आणि व्हिडिओचा पण मी इथे